काल संध्याकाळी साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान सहवास नगरमध्ये एक जुन्या वादाच्या कारणावरून आधी आपसामध्ये भांडण झाले आणि त्याच्यामध्ये त्याचं पर्यासन म्हणजे धारदार शस्त्राने पियुष नावाच्या व्यक्तीवर हल्ला केला त्याच्यामध्ये तो त्याचं मयत झालेला आहे तो आणि त्याच्या मामाच्या फिर्यादून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे कारण त्यांचा जुना एक वाद होता त्या जुन्याच्या वादावरून जुन्या वादावरून त्यांच्या तापसात बाचाबाची झाली आणि नंतर मग ते, ते हॉर्नचं वगैरे एक दोन कारणं तत्कालीन तिथं घडले आणि त्यावेळेस त्या वादातून हा प्रकार घडलेला आहे ते एक जी तो जो मामा आहे पियुषचा मामा त्याला मारायला आले होते कारण त्यांचा काहीतरी वाद होता जुना हळदीचा कार्यक्रम होता काही दिवसापूर्वी घडलेला त्याचा तो वाद होता आणि तो मारायला त्याला आलते ते परंतु हा तिथं त्यांना भेटला आणि हा तिथून पळून गेल्यामुळे तो वाचला आणि याला त्यांनी मारले त्या ठिकाणी साधारण आम्ही चार आरोपी अटक केलेले आहेत अजूनही जवळपास सगळे आरोपी थोड्या वेळात अटक होतील त्याच्यामध्ये सध्या जे अटक केलेले त्याच्यातले एका जणाचा रेकॉर्ड आहे आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्याच्यात दोन जण हे रेकॉर्ड आहेत असं आम्हाला प्राथमिक माहिती समजलेली आहे काहीतरी धारदार शस्त्र त्यांनी त्यांना सांगता येईल नाही पण ते आता आपल्याला तपासामध्ये निष्पन्न होईल तो तो काम हा काही कामधंदा करत नव्हता बहुतेकला वडील पण नाही आहेत आई आणि बहीण आहे आणि अशी एक प्राथमिक माहिती मिळालेली आहे मामाला मारायला आले मारा। होते यस असा प्रकार सध्या तपासात असं दिसून येत आहे